नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राजन व सरूची झाली आता समोरासमोर भेट. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर एकीकडे आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला असतो, म्हणजेच आपल्याला तुमच्या सगळ्यांना माहीतच झालेलं असेल की आता ह्या अनिकाने नवीन एक कुटाणा करून ठेवलेला असतो. कारण की ह्या अनिकाला काही जरी केलं तरी त्या कमळीला त्या कॉलेजमधून काढून टाकायचं असतं. त्याच्यासाठी ही अनिका वाटेल त्या थराला जायला देखील मागे पुढे पाहत नसते आणि एकतर ती स्पर्धा हरलेली असते हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण त्याच्यानंतर ह्या अनिकाने खूप मोठा प्रॉब्लेम हा देखील केलेला असतो की मॉलमध्ये आपल्या कमळीवरती खोटा आरोप देखील लावलेला असतो, हे सगळं तुम्ही पाहिलंच असेल. तर एकीकडे मित्रांनो हे सगळं घडून झाल्याच्या नंतर आता अनिकाला असं वाटत असतं की ऋषी आणि मी अजून एकमेकांच्या जवळ येईल, परंतु घडतं सगळं काय उलटंच. कारण की ऋषी आणि कमळी हे दोघेजण अजून एकमेकांच्या जवळ येत असतात आणि ह्या दोघांमध्ये आता हळूहळू प्रेमाचं नातं देखील निर्माण व्हायला सुरुवात होते. कारण की ऋषी सरांना हळूहळू आता कमळीचा स्वभाव आणि तिचं वागणं आणि राहणीमान हे हळूहळू खूप आकर्षित करत असतं आणि आवडायला देखील लागलेलं असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र एवढं सोपं आणि सहजासहजी हे होणार शक्य नाही आहे, कारण की ऋषीची आई किती डेंजर आहे हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झाले. तर कमळीचा आपल्या कधी देखील ऋषीची आई स्वीकार करणार नाही हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. परंतु आपली कमळी देखील काही गरीब नाही हे तुमच्या सगळ्यांना देखील माहीतच असेल, कारण की ती राजनची मुलगी असते हे अजूनपर्यंत सत्य कुठे देखील उघडकीस झालेलं नसतं. पण एवढं सगळं घडून मात्र देखील आता सरूला आपल्या खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण की कमळी राहत कुठे असेल, खात काय असेल, या सगळ्याचं तर तिला टेन्शन सारखंच येत असतं. परंतु आपल्या कमळीला कधी देखील राजनबाबतचं सत्य नाही समजलं पाहिजे हा सगळा काही विचार तिच्या मनामध्ये सारखा येत असतो. पण तुम्हाला माहीतच आहे की किती काय जरी झालं तरी आपल्या कमळीला आणि एकमेकांपासून भेटण्यापासून कोणी देखील रोखू शकत नाही, कारण की ह्या दोघांची देखील लवकरात लवकर भेट होणार आहे हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र इकडे आता रागिनी मात्र जेवढं काही जमेल तेवढा सगळा काही राग आपल्या राजनवरती काढत असते, कारण की सारखं म्हणत असते की तुला तर काय अक्कलच नाही, आपल्या मुलीचं काय चाललेलं आहे, आपल्या अनुचं काय होतं हे याच्याकडे तुझं थोडं देखील लक्ष नाही, तुला ती गावाकडची साधी एक प्रॉपर्टी देखील घेता आली नाही. आणि इथूनच मित्रांनो खरा प्रवास सुरू होतो, कारण की आता राजनला चक्क ही रागिनी चॅलेंज करते की म्हणते की त्या गावाकडच्या प्रॉपर्टीवरून जो काही वाद चाललेला आहे ना तो मी सॉल्व्ह करते, तुला जर जमत नसेल तर. पण त्यावेळेस मात्र राजन म्हणतो की आपल्याला ती प्रॉपर्टी त्यांच्याकडून भांडणं करून किंवा हिसकावून घ्यायची नाही किंवा त्यांच्यावरती बळजबरी देखील करायची नाही, काही जरी झालं तरी सगळं काही शांतचित्तेने व्हावं हेच माझं म्हणणं आहे. त्यावेळेस मात्र ह्या रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅनिंग शिजत असतो, कारण की रागिणीला वाटत असतं की त्या गावाकडे जाऊन जमीन घेण्यात काय अर्थ आहे, कशाला फुकट तिथं पैसा इन्व्हेस्ट करायचा. परंतु राजन सरांना माहीत असतं की त्याच्या पाठीमागे त्यांच्या काय भावना आहेत, कारण की त्यांना वाटत असतं की त्यांनी त्यांच्या बायकोला आणि मुलीला कायमचं ह्या जगातूनच त्यांनी विसरून गेल्यासारखं झालेलं असतं, कारण की त्यांना वाटतं की कमीत कमी ती जमीन जर घेतली तर कमीत कमी त्यांच्या आठवणी तरी माझ्यासोबत राहतील, असा सगळा काही राजन सरांचा विचार असतो. पण आता राजन सर म्हणतात की काही जरी झालं तरी मी त्यांच्यासोबत परत जाईल आणि सगळं काय बोलून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकेल. तर त्यावेळेस मित्रांनो आता परत तुम्हाला पाहायला भेटेल की राजन सर त्या जमिनीच्या व्यवहारासाठी परत त्या गावामध्ये जातात आणि आपल्या सरूने तर सांगितलेलं असतं की ती जमीन आम्ही अजिबात देखील विकणार नाही, कारण की त्याच्या पाठीमागे देखील त्यांच्या खूप काही आठवणी असतात, कारण की त्यांना देखील माहीत असतं की याच्या अगोदरच्या काही वर्षांपूर्वी आपण देखील याच ठिकाणी सुख समाधानी आणि आनंद आयुष्य जगत होतो. पण खूप मोठा भूतकाळामध्ये अशी काही घटना घडून गेलेली असते की त्याच्यामुळे आपले राजन सर आणि सरू ह्या दोघीजण दोघंजण देखील एकमेकांपासून कायमचे दूर झाले. पण आता लवकरच त्या दोघांची देखील एकमेकांसमोर भेट होणार आहे. कारण की आता राजन त्याच्या सोबतीला घेऊन त्याच्या मित्राला जातो आणि त्यावेळेस म्हणतो की आता तुलाच काय जमलं तर बघ, ही जमीन मला भेटली पाहिजे, कारण की याच्या पाठीमागे माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. त्यावेळेस मात्र आपल्या सरूने तर पूर्णपणे त्यांना नकार दिलेला असतो. पण त्यावेळेस मात्र आता राजन आणि सरू हे दोघेजण देखील एकमेकांच्या समोरासमोर येणार आहेत मित्रांनो. पण हे सगळं घडताना मित्रांनो सगळ्यात मोठा इंटरेस्टिंग एपिसोड हाच ठरणार आहे की त्यावेळेस मात्र रागिणीला ज्यावेळेस सत्य समजेल की राजन आणि सरू हे दोघेजण एकमेकाला भेटलेत आणि सरू हीच राजन सरांची खरी बायको आहे, त्यावेळेस मात्र या रागिणीचं थोबाड पाहण्यासारखं होईल. पण एकीकडे खूप चांगली घटना देखील ही देखील घडेल की आपल्या पूर्ण आईचं इच्छा देखील पूर्ण होईल. कारण की आपल्या पूर्ण आजीला वाटत असतं की काही जरी झालं तरी तिला तिची सून आणि तिची नात ही दोघीजण देखील भेटल्या पाहिजे. त्याच्यासाठी तिने देवाकडे खूप सारी प्रार्थना देखील रोजच करत असते आणि गुरुजींना देखील विचारत असते. पण तिला देखील आता चांगलीच गुड न्यूज भेटणार आहे की हे दोघेजण देखील एकमेकांना भेटल्याच्या नंतर आता राजन आपल्या सरूला पाहून खूप मोठा शॉकमध्ये जातो. कारण की त्याला एवढा आनंद होतो की सरू अजूनपर्यंत जिवंत आहे. पण त्याला माहीत नसतं की जी कंबळी आहे ना त्याच्या शाळेमध्ये शिकती ती त्याची खरी मुलगी आहे. ज्यावेळेस मात्र तो सरूला भेटतो त्यावेळेस मात्र राजनला कळत नाही की काय करावं. कारण की ज्यावेळेस राजनला सरू बघते त्यावेळेस मात्र ती तर पूर्ण शॉकमध्येच जाते. कारण की तिला पूर्णपणे भूतकाळ आठवायला सुरुवात होते. कारण की तिला वाटत असतं की मी आता यांच्यासमोर आली आणि यांच्या चाललेल्या सुखी संसाराला सगळं काय मी डागा लावू शकते, त्याच्यामुळे मला यांच्या आयुष्यात यायचंच नाही हे तिचं म्हणणं असतं. पण देवाच्या देखील नशिबात असतं की आणि मनात असतं की या दोघांची देखील भेट करून द्यायची. तर मित्रांनो राजन आणि सरूची भेट झाल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय, सरू आणि राजन यांनी एकत्र राहिलं पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीला कळेल की राजन सर हेच तिचे खरे बाबा आहेत त्यावेळेस मात्र आपल्या कमळीचं काय होईल आणि हे देखील कळेल की अनिका तिची चुलत बहीण लागणार म्हणून. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो खूप इंटरेस्टिंग पुढचे एपिसोड असणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण की डेली अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.